आपण पाहत आहात कुपवाडमध्ये मुलीची छेड काढल्याच्या कारणावरून युवकाचा खून कुपवाड शहरातील माधवनगर रस्त्यावरील अहिल्यानगर नजदिकच्या प्रकाशनगरमध्ये आज मंगळवारी दुपारी एका अडतीस वर्षाच्या युवकाचा खून करण्यात आला राहुल आप्पासाहेब सूर्यवंशी वय अडतीस असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे या घटनेची माहिती मिळताच कुपवाड एमआयडीसी पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे याबाबत या अधिक माहिती अशी की कुपवाड शहरातील प्रकाशनगरमध्ये राहुल सूर्यवंशी हा आपल्या मामाकडे राहिला होता गेल्या काही दिवसांपासून राहुल हा नात्यातीलच एका मुलीची छेडछाड काढत होता त्यामुळे त्याला घरातील लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केला परंतु त्याने छेडछाडीचा प्रकार सुरूच ठेवला आज मंगळवारी त्याला सुट्टी असल्याने त्याने पुन्हा त्या मुलीची छेडछाड काढली याचा राग आल्याने संशयित आरोपी सौरभ संदीप सावंत वय बावीस याने राहुलला डोक्यात रोख लोखंडी रॉड घालून मारहाण केली या मारहाणीत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला कुपवाड एमआयसी पोलिसांनी संशयित आरोपी सौरभ सा सावंत याला अटक केली आहे निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे किरण वाघमारे प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यासाठी होते त्यांच्यासोबत त्यांची पत्नी दोन मुलं आणि त्यांचा राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता मागील अर्धा दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय अडतीस हा नात्यातीलच एका मुलीसोबत छेडछाड वगैरे प्रकार करत होता त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता पण त्यातून त्यात काही सुधारणा झालेली नाही ना, ना आजसुद्धा त्यानं थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला त्या रागाच्या भरातून सौरभ सावंत यांनी त्याला मा, मारहाण केली त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची कोपर पोलीस ठाणे येथे सुरू आहे अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा